मी आलोय दवाखान्यात. आत्ताच दवाखाना झाला, गोळ्या औषध वगैरे घेतलेत आणि मग थोडासा बाहेर थांबलो. तर म्हटलं आता आपण सगळं यूट्यूबवरती दाखवतोय ना हे गोळ्या वगैरे, तर आता हे पण दाखवायचं. तर काल मला आणि तुमच्या वहिनीला काल रात्री खूप मारहाण वगैरे केलेले. हे तर चावलेलं आहे, हे बघा इथं दिसतंय ना, हे इथं. आता इथं कोण दुसरं नसल्यामुळं मी तुम्हाला दाखवतोय, पण काय तुम्हाला दिसतंय नाही दिसतंय काय माहीत नाही. इथं चावलंय, बोटाला चावलंय आणि तुमच्या वहिनीला केस पकडू पकडून मारहाण केली. काल मी नव्हतो, कामाला गेलेलो होतो आणि तिला एका माणसानं दारू पिऊन खूप काही शिवीगाळ केलेली होती. मग मी आल्याच्या नंतर त्याला विचारत होतो की बाबा का तू कोणत्या हक्कानं शिवीगाळ केलास? शिवीगाळ करायला ती काही तुझी बायको आहे का? तुला जे काय करायचं तू तुझ्या माणसांसोबत कर ना, आमचा आणि तुझा काही संबंध नसताना विनाकारण तू गडी माणूस घरी नसताना शिवीगाळ करण्याचं कारण काय? तू पेलेला आहे ना, मग तो पेतोय ना, मग पेलाय म्हणून काय काही पण शेण खातोय का? कोणताही बेवडा असू द्या, कोणताही पिणारा असू द्या. आता पण मी दवाखान्यात आहे, हे पाठीमागं दिसतोय तो दवाखाना एरिया आहे आणि मी एका बाकड्यावरती येऊन बसलोय आणि तिथं व्हिडिओ शूट करतोय. तुमच्या वहिनीला सोबत घेऊन आलेलो नाही आहे, मी एकटा चालतो. त्या लोकांनी मी त्याला विचारत असताना चार पाच जण होऊन माझ्या अंगावरती पडले, मला मारहाण केली, तुमच्या वहिनीला मारहाण केली. माझ्याकडं तोही व्हिडिओ आहे, मारहाण करतानाचा पण व्हिडिओ आहे, पण मला जर वेळ पडलीच तर मी तो व्हिडिओ अपलोड करणार आहे. आत्ता देखील आज देखील ते लोक फक्त आणि फक्त भांडणं काढण्यासाठी काही ना काही कारणं हुडकत आहेत. त्यांना आम्ही कोण नाही आहे ना, आमचं कोण नाही आहे ना, आम्ही दोघंच आणि आमची दोन लहान लहान लेकरं, दोन लेकरं का म्हटलं मी की दोन पोरं आहेत पण ते लहानच आहेत ना. त्रिशा तर काय किती लहान आहे ते तुम्हाला माहीतच आहे. भांडणं सोडवत असताना माझ्या बापाला म्हणजे माझ्या बाबांना पण मारहाण केली गेली. आम्हा दोघांना मारहाण केलीच केली. इथं इथं पण चावलंय आणि हे इथलं काय दिसणार नाही, हे सुजलंय माझं नरडं पूर्ण, हे जे असतंय ना आपला गळा, हे एवढं सुजलंय. इथंच या एरियात कुठं तर दात लागलेले आहेत, तुम्ही बघा नीट दिसत असत. आणि खूप मारहाण केली आम्हा दोघा नवरा बायकोला. आता काही जण म्हणतील दादा तू एवढा हट्टाकट्टा असून तू पण मारायचं ना, तू कसं काय मार खाल्लं? तर चार पाच जणांना मी एकटं कसं हँडल करणार ना. आणि तुमची वहिनी शेवटी लेडीज आहे, ते दोन तीन गडी होते, दोन बाया होत्या त्यांच्या, आणि आम्ही दोघं फक्त दोघंच होतो ना. आमचा आम्हाला कोणाचा आधार आहे ना, आम्हाला कोण हे करणार ना. <coughs> माझ्या आर्यनला देखील मारहाण केली, माझ्या आर्यनला पण मारलंय.
<coughs> कसं असतंय, काही लोकांना आपली प्रगती थोडीफार होत गेली तर बघवत नसतंय. त्यांनी हे बोलून देखील दाखवलं, तुमची प्रगती बघवत काय बघवत नाही आम्हाला, म्हणून तुम्ही आम्हाला तसं बोललं, म्हणून आणखीन मारहाण केली. आम्ही म्हटलं विनाकारण तुमचं भांडणं करण्याचं कारण काय? तुम्हीच दारू पिणार, तुम्ही शिवीगाळ करणार आणि आम्ही कारण विचारताना उलट आमच्या अंगावरती पडताय काय? मला कुठं कुठं लय चावलंय बोटाला पण, इथं या करंगळीला असं हे केलंय, उलटं केलंय असं बोट. हे पण इथून हाडातनं काही फ्रॅक्चर वगैरे झालंय का काय काय माहीत नाही. आणि मी तक्रार नोंदीसाठी पोलीस स्टेशनमध्ये जात असताना मला अडवलं गेलं. अडवल्याच्या नंतर मी पोलीस पाटलांपर्यंत गेलो, तुमची वहिनी आणि मी तिथं गेलं. मग तिथून आम्हाला वाटलं की त्यांनी तर काहीतरी दाबदबाव देतील त्या लोकांना आणि समजवतील आणि ते गप बसतील. तर तिथं तो माणूस आला आणि तिथं येऊन पण तुमच्या वहिनीला खूप काही घाणघाण शिव्या द्यायला लागला. गाडीवर बसून तिथून निघताना मला शिवी देत गाडी पळवली त्यानं की तू नुसतं घरी येत, तुला दाखवतो, तुला जीवच मारून टाकतो, असं तसं. माझ्या जीवाला त्या माणसांपासून धोकाच आहे. कधी पण आता कुठंही कामाला देखील जायला भीती आहे, कारण माझे लहान लहान लेकरं आहेत आणि त्यांना जर काही त्यांनी केलं पाठीमागून तर ते एक टेन्शन आहे. पूर्ण माझे हे सुजलं, एवढं दुखायलं आहे ना, दाता असे त्याचे विषारी दाता असतील ना, त्यांना असं कचकटावून इथं चावलंय. हे एवढं कुत्र्यासारखं सेम. हे बघा, आपल्या जे काही हे असतात शिरा, त्या शिरांवरतीच त्याचे दात घुसलेत. हे बघा, हे एवढं सूज आले, एवढं एवढं सुजलंय पूर्ण. आणि बाया वगैरे होत्या ना त्यांच्या, त्या बायांनी आणि त्या त्यातल्या एका माणसानं, म्हणजे ते दोन्ही माणसं, एक बेवडा तो आणि त्याचा बाप, ते दोन्ही बाप लेकं आणि त्या दोन बाया, चौघांना मिळून त्यांनी तुमच्या वहिनीला मारहाण केली. सोडवणारं फक्त आम्हाला कोणच नव्हतं आमच्या बाजूनं, तिथं आम एकही माणूस नव्हतं. आणि जे सोडवायला आले होते आमचे शेजारपाजारचे <coughs> त्यांनाही शिवीगाळ केली की तुमचा काय संबंध, तुम्हीच मु भांडणं लावताय आमचे, तुम्हीच शिकवून यांना आमच्या अंगावर घातलंय, असं करून त्या लोकांनी हे केलं. आणि काही त्यांच्या ओळखी पाळखी आहेत, त्यांचाही त्यांना म्हणजे फायदा उचलायल्यात, तेही आम्हाला सांगून टाकतात की काय आमचं करायचं आहे करा. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला भांडणाचा, त्यांच्या शिव्या, त्यांची शिवीगाळ करण्याची पद्धत आणि तुमच्या वहिनीच्या अंगावर ते कसं पळू पळून यायले तीन जणं, ते तेही व्हिडिओ आहे. ते जर तुम्ही बघितलं तर तुम्ही म्हणसाल नेता दादा त्यांना सुट्टी देऊच नको.
आत्ता जर त्यांनी एवढंसंही भांडणं केलं आमच्यासोबत भांडण, तरीही मग मी तो व्हिडिओ अपलोड करेल आणि मी काय पुन्हा मागं पुढं विचार करणार नाही. मी सरळ सरळ पुन्हा काय करायचं ते करणार. हे इथं असं इकडं पण हे केलंय, मारलंय, काठी वगैरे काहीतरी मारले. त्यांच्याकडे कुऱ्हाड आहे, लाक अशी लोखंडी दांड्याची, आणि ती अशी नसते काय ते, त्याचे दोन्ही साईडचे टोक असे वाकडे तिकडे असतात बघा, तशी कुऱ्हाड, त्याचं काय तर नाव असतं पण ते मला सांगता येईना. तशी कुऱ्हाड घेऊन माझ्या अंगावरती येत होते की तुला या कुऱ्हाडीनंच कापून टाकतो म्हणून. आणि रात्रीचं टायमिंग होतं, कुणी आम्ही फो गाड्या पण बघायला गेलो की बाबा आम्हाला पोलीस स्टेशनपर्यंत पोचवा, पण त्या लोकांनी नकार दिला की आम्ही नाही येत. आणि गाडीवर जायचं म्हटलं की रात्रीचं टायमिंग होतं, त्यामुळं थोडंसं एक बाबा की ते लोकं पाठीमागून येऊन धडक वगैरे देतील, दोन तीन लेकरं आहेत लहान लहान, हां त्यांना सोडून जावं लेकरांना तर घरी मारून टाकतील, अशा भीतीपोटी आम्ही काही पुढं गेलो नाही. पोलीस पाटलांपर्यंत गेलो तरी पण तिथं आम्हाला त्याने येऊन तिथं पण शिवीगाळ केली. आता मी इथून घरी चाललो आहे आणि आता थोडंही काही झालं तरी मी तो व्हिडिओ भांडणाचा अपलोड करणार आणि मग नंतर मला काय करायचं ते करणार. मी खूप कोण कोणाचं नसतंय, माझं माझ्यासाठी कोणच नाही आहे. माझा मी माझी दो दोन दोन्ही पोरं, एक पोरगी, माझा बाप, आई, बहिणी, माझा आपला मानलेला भाऊ म्हणजेच आपला सगळ्यांचा आवडता आपला कल्याणचा दादा आणि तुमची वहिनी. झाली माझी फॅमिली संपली ना. मला कोणाचा आधार नाही ना काय नाही, माझं कोणच नाही, मी एकटाच आहे. असं पण तसं पण जो पण माणूस येतोय जन्माला तो एकटा असतो, एकटाच जातो, त्याची एकट्याचीच त्याला स्वतःचंच त्याला करावं लागते. तसं असतं पण कोणी ना कोणी पाठिंबा देणारं, कोणी ना कोणी आधार देणारं एखादा असतंय ना, तसं मला कोणीच नाही, मी माझा एकटाच आहे. <coughs> वाईट वाटलं मला की त्या माणसानं माझ्या अंगावरती पडायचं होतं, परंतु एका बाईच्या अंगावरती पडायचं नव्हतं. तिचे केस धरू धरून ओढत होते दोघं तिघं मिळून आणि तिला मारहाण करत होते. मला सेम तुमच्या वहिनीसारख्याच वाटल्या त्यांची साडी, त्या ताईंची. ती पण म्हणत होती मी येते सोबत, पण म्हटलं नाही तू थांब, मी जातो म्हटलं. आता चालू आहे परत, दवाखाना झालाय, निघालोय मी परत.